ऑल इंडिया मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिमीन A I M I M पक्षाच्या संघटनात्मक बळकटीसाठी सांगली येथे पार पडलेल्या कार्यक्रमात इलाही मुलाणी यांची सांगली जिल्हा संघटकपदी नियुक्ती करण्यात आली. महाराष्ट्र सहसचिव तथा पश्चिम महाराष्ट्र कोऑर्डिनेटर शफीउल्ला काझी यांच्या हस्ते ही नियुक्ती जाहीर करण्यात आली. यावेळी संघटन विस्ताराच्या दृष्टीने इतर महत्त्वाच्या नियुक्त्याही जाहीर करण्यात आल्या. वाळवा तालुका कोऑर्डिनेटरपदी बाबूभाई मुल्ला यांची निवड करण्यात आली असून इस्लामपूर शहर कोऑर्डिनेटरपदी अहमद मुंडे यांची नियुक्ती करण्यात आली. आपल्या निवडीबाबत प्रतिक्रिया व्यक्त करताना इलाही मुलाणी म्हणाले की, ए I am I पक्षाचे आणि महाराष्ट्र सहसचिव शफीउल्ला काझी यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवलाय, तो त्या विश्वासाला मी पूर्ण प्रामाणिकपणे खरा उतरण्याचा प्रयत्न करेन. सांगली जिल्ह्यात सर्व जाती धर्मातील लोकांना सोबत घेऊन ए I am I am पक्षाची भक्कम संघटनात्मक बांधणी करणे हे माझं प्रमुख ध्येय आहे. ते पुढे म्हणाले, पक्षाची विचारधारा तळागाळातील जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी युवक, महिला आणि सर्वसामान्य नागरिकांना संघटित करून सामाजिक न्याय, समानता आणि हक्कांसाठी सातत्याने काम केलं जाईल. या नियुक्त्यांमुळे सांगली जिल्ह्यासह वाळवा तालुका व इस्लामपूर शहरात A I M I M पक्षाच्या संघटनात्मक कार्याला अधिक बळ मिळणार असून आगामी काळात पक्षाचा जनसंपर्क आणि कार्यक्षेत्र अधिक व्यापक होईल, असा विश्वास महाराष्ट्र सहसचिव शफीउल्ला काझी यांनी व्यक्त केला.